अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटलं की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. आज असणारा गुरुवार हा सगळ्या गुरुवारांपेक्षा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष आहे, कारण आजपासून चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. बघा, चातुर्मास म्हणजे काय, तर प्रत्येक वर्षी जो चार महिन्याचा टप्पा येतो, म्हणजे देवशयनी आषाढीपासून आषाढी एकादशी जी काल झालेली आहे, तर देवशयनी आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत हा जो चार महिन्यांचा टप्पा किंवा चार महिन्यांचा जो कालावधी असतो ना, त्याला चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णू जे आहे ते शयन अवस्थेमध्ये जातात आणि चार महिन्यानंतर म्हणजे कार्तिकी एकादशी, जिला आपण देव उठणी एकादशी असंही म्हणतो, या एकादशीच्या दिवशी ते निद्रा अवस्थेतून जागृत होतात. त्यामुळे हा चार महिन्याचा जो कालावधी आहे तो उपासना, पूजा, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यातील आजचा पहिला दिवस आणि आजचा पहिला गुरुवार अत्यंत महत्त्वाचा दिवस. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच चातुर्मासातील या गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला आजपासून कंटिन्यू चार महिने करायचा आहे. मग जर तुम्ही बघत असाल तर बरीचशी लोक अशी आहेत जी साधक लोक आहेत किंवा इच्छा प्राप्तीसाठी असेल, एखादी कठीण इच्छा पूर्ण करावायची असेल किंवा एखाद्या सेवेचं शीघ्र फळ हवं असेल, तर त्याच्यासाठी बरीचशी लोक ही चातुर्मासात दिवस रात्र सेवा करत असतात. या दिवशी सॉरी या महिन्यामध्ये म्हणजे हे जे चार महिने आहेत ना, या चार महिन्यामध्ये भगवान शिवांच्या आणि माता पार्वतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेलाही तितकंच महत्त्व आहे. आता <clears throat> या कालावधीमध्ये जर तुमची एखादी कठीण इच्छा अपूर्ण म्हणजे एखादी कठीण इच्छा पूर्ण होत नसेल, सतत एखादी इच्छा अपूर्ण राहत असेल, घरात दरिद्रता खूप जास्त आलेली असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप जास्त गरिबी असेल, घरातील आजारपण तुमची पाठ सोडत नसेल, घरात कर्जाचा डोंगर साठलेला असेल, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, कुणाला नोकरी लागत नसेल, शिक्षणात प्रगती होत नसेल, तर अशा प्रत्येक गोष्टीसाठी आजच्या या गुरुवारपासून कंटिन्यू चार महिने तुम्हाला मी दिव्याचा उपाय सांगणार आहे. तुम्हाला दिव्यात ही एक वस्तू कंटिन्यू चार महिने अर्पण करायची. आता रेग्युलर आपण दररोज दिवा लावतो, रोज आपण देवघरात दिवा लावतो, मग वेगळं काय, तर फक्त चार महिने तुम्हाला दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. चार महिन्यांमध्ये तुमच्या घरातील सगळी जी काही नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल, घरातील दरिद्रता जी आहे ती नष्ट होईल, गरिबीतून तुमची मुक्तता होईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा या चार महिन्यांच्या आत आवर्जून पूर्ण होईल. जी सेवा किंवा जो उपाय मी स्वतः करणार आहे आज संध्याकाळपासून, तोच उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बरीचशी अशी लोकं जे आहेत ती चार महिने सात्विक अन्न ग्रहण करतात. जे तामसी पदार्थ आहेत ना ते टाळतात. तुम्ही जर बघत असाल साधू संत लोक किंवा घराच्या आजूबाजूला पण अशी काही लोक असतात की जे कांदा लसूण म्हणजे ज्याला तामसी पदार्थ म्हणतो ना त्याचा विरह ते खात नाहीत, त्याचं वर्ज्य करतात आणि जे सात्विक अन्न असतं ना हे सात्विक अन्न ते चार महिने ग्रहण करतात. त्याशिवाय बरीचशी लोकं अशी की चार महिने एकच धान्य ग्रहण करतात. कुणी गहू तर कंटिन्यू चार महिने गहूच, कुणी तांदूळ तर कंटिन्यू चार महिने तांदूळ, कुणी पोळी किंवा एखादा असं विशिष्ट धान्य असं चार महिने एकच धान्य खायचं. ह्या चार महिन्याचं म्हणजे या चातुर् चातुर्मासाचं जे महत्त्व आहे ना ते खरं तर खूप विशेष आहे. खरं तर आता इतकं सुंदर आज गुरुवारपासून अशी सुरुवात झालेली आहे, तर प्रत्येकाने हा उपाय जो आता सांगते तो आवर्जून करा. यासाठी आपल्या देवघरात आपण जो दिवा लावतो तोच दिवा घ्यायचा. फक्त आपल्याला काय करायचं आहे, एक वेलदोडा घ्यायचा आहे, हिरवा वेलदोडा ज्याला वेलची इलायची असं म्हणतो, आणि त्याबरोबर चिमूटभर हळद घ्यायची. हळद उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्या हळदीवरती हा वेलदोडा ठेवायचा. मनात तुमच्या जी काही इच्छा असेल तर ती इच्छा धरायची आणि त्याच्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचा जो गायत्री मंत्र आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, या मंत्राचा जप करायचा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र विष्णू गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटल्यानंतर हा वेलदोडा आणि हातात घेतलेली जी हळद आहे ती त्या दिव्यात अर्पण करायची. ठीक आहे. सोबत त्या दिव्यामध्ये कापराची वडी देखील घालायची आणि हा दिवा दिवसभर आपल्या देवघरामध्ये पेटताच ठेवायचा. हे संध्याकाळीही करू शकतात किंवा तुम्ही सकाळी केलं तरीही चालेल. संध्याकाळी दिव्यात हे अर्पण केलं तर सकाळी जेव्हा उठाल उठ म्हणजे संध्याकाळी दिव्यात अर्पण केल्यानंतर रात्रभर दिवा पेटता ठेवायचा. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्नान बिन सगळं आवरलं की त्यानंतर जेव्हा देवघरात पुन्हा दिवा लावायला जाल तेव्हा तोच दिवा घेतला पाहिजे असं काही नाही, तुम्ही वेगळा दिवा घेऊ शकतात. वेगळा दिवा घ्यायचा. या दिव्यामध्ये घातलेली कापराची वडी, वेलदोडा जो आहे तो घराच्या समोर एखादं झाड असेल तर झाडाखाली टाका किंवा निर्माल्य असेल तर त्यात तुम्ही विसर्जित करा. पुन्हा दुसऱ्या दिवशी एक वेलदोडा घ्यायचा, हळद घ्यायची, सांगितलेला विष्णू गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा, मनात इच्छा धरायची आणि पुन्हा त्या दिव्यात ते अर्पण करायचं. असं कं कंटिन्यू चार महिने करायचं. मासिक धर्म जेव्हा असेल किंवा जर चुकून माकून सुतक काळ असेल त्यावेळेत आपण पूजा आराधना करतच नाही, तर तेवढे दिवस फक्त स्टॉप करायचं, बाकीचं कंटिन्यू करायचं. आणि चार महिन्यात बघा तुमच्या घरामध्ये कितीही बाधा असेल किंवा तुमच्या घरामध्ये कितीही गरिबी असेल ना, तर त्यातून तुमची म्हणजे आपण म्हणतो की या गरिबीतून तुमची मुक्तता होईल. खरं तर हळद आणि वेलदोडा, हळद जी आहे ती भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, तर वेलदोडा जे माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते. जेव्हा या दोनही गोष्टी एकत्रित घेऊन तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणाल, जो माता लक्ष्मीचा सॉरी जेव्हा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणाल जो माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री विष्णूंचा सिद्ध मंत्र आहे, जेव्हा याचा एकशे आठ वेळा तुम्ही पाठ कराल आणि जेव्हा तुम्ही अभिमंत्रित केलेला हा वेलदोडा आणि ती जी हळद आहे ती दिव्यात घालाल, त्या क्षणात तुमच्याकडे भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होईल. आणि जेव्हा त्यांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल तेव्हा नक्कीच कितीही कठीण असणारी एखादी मनात इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. अत्यंत साधा उपाय आहे, पण जर तुम्ही पूर्ण विश्वासाने चार महिने हा उपाय केलात, म्हणजे आपली जी देवउठणी जी कार्तिकी एकादशी आहे त्या एकादशीपर्यंत रोज हे करायचं, रोज दिव्यात फक्त एक वेलदोडा आणि त्याच्यासोबत चिमूटभर हळद घालायची. बघा तुमच्या आयुष्यामध्ये कितीतरी लाखो पटीने याचा अनुभव तुम्हाला येईल, खूप बदल होईल, दुर्भाग्य भाग्यात बदलून जाईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात पैशांची आवक वाढत जाईल. चार महिन्याच्या आत घरात खूप बदल व्हायला सुरुवात होईल. तुमच्या घरात कुणाला नोकरी नसेल तर नोकरी मिळेल, विवाह जुळेल, कुठला दोष असेल पितृदोष किंवा कुठला तर त्या दोषातून निवारण होईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजपासून हा उपाय आवर्जून करा. रोज दिवा लावतोच, फक्त दिव्यात ही एक वस्तू घाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.